कराड कोल्हापूर नाका कराड ते सातारा लेनवर हायवेलगत असणारे अतिक्रमणे जेसीबीने काढण्यास प्रारंभ. अतिक्रमण स्वतःच काढून घ्या, महामार्ग कर्मचाऱ्यांचे आवाहन. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे कोल्हापूर नाका ते नांदलापूर या दरम्यान युनिक उड्डाणपूल बनवण्याचे काम सुरू आहे. यामुळे हा महामार्ग चौदा लेनचा बनणार असून सहा लेनचा उड्डाणपूल व आठ लेनचा सर्व्हिस रस्ता होणार आहे. सध्या सर्व्हिस रस्ता बनवण्याचे काम सुरू असल्याने कोल्हापूर नाका कराड ते सातारा लेनवर असणारी अतिक्रमणे नॅशनल हायवे यांच्या वतीने जेसीबी क्रेनच्या साहाय्याने काढण्यास प्रारंभ झाला आहे. सदरची अतिक्रमणे काढण्याबाबत या अगोदर सूचना करूनही ही अतिक्रमणे काढण्यात आलेली नव्हती. मात्र सध्या सबवेचे काम सुरू करण्यात येणार असल्याने हे अतिक्रमण काढण्यास प्रारंभ झाला आहे. हायवेच्या जागेवरती ज्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केले आहे त्यांनी लवकरात लवकर काढून सहकार्य करावे, अन्यथा ते काढताना तुटल्यास ही जबाबदारी संबंधित व्यावसायिकाची राहील, असे नॅशनल हायवे अथॉरिटीच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. सदर अतिक्रमण काढण्यासाठी नॅशनल हायवेचे अधिकारी Mahesh Patole, Rohit Jadhav, P R O officer Dastagir Aga, Avinash Pawar हे परिश्रम घेत आहेत. तरी हायवेवर सध्या काम सुरू असल्याने आपली अतिक्रमणे लवकरात लवकर काढून स्वतःहून हायवेची जागा मोकळी करावी, असे आवाहन नॅशनल हायवेच्या वतीने करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.